उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनेलच्या प्रचारार्थ श्रीमंत संजीवराजे यांची आघाडी. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जोरदार रंगतदार होत चालली आहे. फलटण तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक शेतकरी या कारखान्याचे सभासद आहेत. याच पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या आदेशाने गोखळी येथे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विश्वासू सहकारी उद्योजक उद्धव गावडे या बैठकीस विशेष उपस्थित होते. यावेळी श्रीमंत संजीवराजे यांनी सभासदांना सांगितले की माळेगाव कारखान्याच्या निळकंठेश्वर पॅनेलच्या सर्व उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करा. तसेच आपण सर्वांनी एकजुटीने अजितदादा पवार यांचे पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आवाहन यावेळी श्रीमंत संजीवराजे यांनी केले. गोखळी येथील मारुती बापू गावडे यांच्या ओम बाजारमध्ये ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला अजितदादा पवार यांच्याकडून आलेले उद्योजक उद्धव गावडे यांच्यासह संजय गांधी निराधार योजनेचे फलटण तालुका अध्यक्ष बापूराव गावडे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बजरंग नाना खटके, स्वर्गीय हनुमंतराव पवार यांचे बंधू महादेव आबा पवार, फलटण तालुका सहकारी दूध संघाचे चेअरमन धनंजय पवार, श्रीराम कारखान्याचे संचालक मारुती सांगळे, संतोष खटके, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वासदादा गावडे, गोखळीचे माजी सरपंच नंदुमामा गावडे, ज्येष्ठ नेते दादासाहेब खटके, विक्रमसिंह जाधव, स्वामीनाथ साबळे, सूर्यकांत खटके आदींसह फलटण पूर्व भागातील सभासद मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.